प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. एक छोटासा व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर परत एक वार येत आहे. कृपया या व्हिडिओद्वारे हा संदेश आहे, हा बायबल स्टडी नव्हे. बायबल स्टडीचा जी मालिका आहे ती वेगळी माझी चालू आहे आणि जो हा संदेश आहे तो वेगळा आहे. बायबल स्टडीसुद्धा ती कंटिन्यू चालू राहील. कृपा करून बायबल स्टडीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या आजच्या बायबल मनन चिंतनामध्ये आपण उत्पत्ती याचा 15वा अध्याय आणि 5वं वचन यावरती आजचा संदेश ऐकणार आहोत. अब्राहमाला देवानं दिलेलं अभिवचन. आम्ही पाहतो की आजचा जो संदेश आहे त्याचं इनटायटल मी जे नाव दिलेलं आहे संदेशाचं नाव आहे इसहाक, आणि त्याला पुढं मी म्हणलेलं आहे जगाला आशीर्वादित करण्याच्या अभिवचनांचा वारस. जगाला आशीर्वादित करण्याच्या अभिवचनांचा वारस. खूप महत्त्वाची बाब या ठिकाणी मी आपल्या संगती बोलत आहे. आणि मग आम्ही पाहतो की जेव्हा आब्राहाम म्हातारा झाला आणि निसंशयपणे देवाने त्याच्या वंशाच्याबद्दल दिलेल्या अभिवचनांचा विचार करत तो बसलेला असताना देवानं त्याला एक जे अभिवचन दिलं होतं त्या वचनावरती तो विचार करायला बसलेला असताना आम्ही पाहतो की त्याने त्याच्या सर्वात अब्राहमाने त्याच्या सर्वात जुन्या आणि सर्वात विश्वासू सेवकाला एक गंभीर कामगिरी दिली. उत्पत्ती 24वा अध्यायामध्ये आपण ही त्याची जी गंभीर कामगिरी आहे त्याकडे आम्ही ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस ती गंभीर कामगिरी काय आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि उत्पत्तीचा 24वा अध्याय आणि 1 ते 4 वचनामध्ये ज्यावेळेस आम्ही वाचतो त्यावेळेस आम्ही विचार करायला पाहिजे की अब्राहमाला या उत्पत्ती 24 1 ते 4 वचनामध्ये अब्राहमाला असे का वाटले की त्याचा जो मुलगा आहे त्या मुलाचे लग्न, इसहाकाचे लग्न कनानी लोकांच्या मुलींपैकी कोणाशीही होऊ नये. 24वा अध्याय आणि 3रं वचन, मी तुमच्यासाठी ते वचन या ठिकाणी वाचतच आहे. कृपा करून आपलं बायबल उत्पत्ती 24 अध्याय आणि 3रं वचन. मी तुला परमेश्वराची, आकाश व पृथ्वी यांच्या देवाची शपथ घेण्यास सांगतो की ज्या कनानी लोकात मी राहत आहे त्यांच्या मुलीपैकी कोणतीही माझ्या मुलासाठी तू नवरी पाहणार नाहीस. खूप मोठं या ठिकाणी जबाबदारी हा परमेश्वराचा भक्त आपल्या सेवकावरती देत आहे. अब्राहमाचे जे आम्ही पाहतो की अब्राहमाचे त्याच्या मुलाच्या लग्नाबद्दलचे जे विचार आहेत हे कधी कधी आपल्याला अपवादात्मक वाटू शकतात किंवा वाटले असतील तरी देखील अब्राहमाचा आपल्या मुलाच्या लग्नाबद्दलचा मुद्दा आध्यात्मिक होता.
या मुद्द्यानं आपल्याला असं वाटेल की कदाचित हा काहीतरी जातीभेद किंवा काहीतरी वेगळं काहीतरी होत आहे, परंतु या ठिकाणी आब्राहाम आपल्या मुलाच्या आध्यात्मिक जे त्याचं लग्न आहे ते आध्यात्मिक दृष्टीनं व्हावं, आध्यात्मिक दृष्टीनं विचारानं तो पाहत होता की माझ्या मुलाचं लग्न आध्यात्मिक दृष्टीनं किती महत्त्वाचं आहे. आणि मग त्यामध्ये कोणताही त्याच्या विचारामध्ये जेव्हा तो म्हणतो की माझ्या मुलासाठी या कनानी मुलींच्या मधली कोणतीही मुलगी पाहू नको, त्यावेळेस त्याच्यामध्ये कोणताही वांशिक मुद्द्याला थारा नव्हता किंवा कोणत्याही सामाजिक मुद्द्याला त्या ठिकाणी वाव नव्हता. आब्राहाम हा धार्मिक माणूस होता. आम्ही पाहतो आब्राहामासारखा धार्मिक आम्ही पाहतो की कोणी नव्हता आणि आब्राहामाच्या धार्मिकतेचा आदर परमेश्वर सुद्धा करत होता. प्रियजनांनो, तो त्याचा जो मुद्दा होता तो या राष्ट्राचा आणि त्या राष्ट्राचा असा सुद्धा मुद्दा नव्हता. आब्राहामाला काहीतरी गोष्टी माहीत होत्या कनानी लोकांच्या बद्दल, म्हणून तो म्हणतो की माझ्या मुलाला कनानी मुलींच्यापैकी कोणी लग्नासाठी पाहू नको. आब्राहामाला कनानी जो धार्मिक पंथ आहेत, कनानी धार्मिक पंथांचे नैतिक अधपतन झालेले चांगले माहीत होते. आम्ही पाहतो की आब्राहामाला माहीत होतं की कनानी लोक खोट्या दैवतांच्या उपासनेच्या मागं लागलेले होते. त्यांनी याचा उल्लेख आब्राहामानं केलेलाच होता. त्याला माहीत होतं की कनानी लोक आणि मी जो देवाला मानतो त्यामध्ये खूप मोठा फरक आहे. कनानी लोक हे खोट्या दैवतांना मानत आहेत आणि मी जो आहे तो एक खरा आणि जिवंत देवाला मानणारा परमेश्वर आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जर कनानी लोकांची मुलगी जर एका खऱ्या भक्ताच्या मुलाला केली तर त्या मुलाला खऱ्या देवापासून, जिवंत देवापासून खोट्या प्रथांच्या मध्ये पडणं खूप सोपं गेलं असतं आणि हे त्याच्यासाठी चांगलं नव्हतं. म्हणून आब्राहाम या ठिकाणी काळजी घेत आहे की कदाचित कोणत्याही अधार्मिक किंवा वाईट वृत्तीच्या लोकांची मुलगी माझ्या मुलासाठी पाहू नये. प्रियजनांनो, तुम्ही तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करू पाहत असाल, तुम्ही काय विचार करत आहात? काय शिक्षणाचा विचार करत आहात? काय डिग्रीचा विचार करत आहात? काय ती कुठंतरी मोठ्या ठिकाणी, तो कुठंतरी मोठ्या ठिकाणी आहे, मग माझ्या मुलाचं किंवा मुलीचं चांगलं होईल पहा, अशा गोष्टी पाहत आहात काय? काय तुम्ही एक धार्मिक व्यक्ती या नात्याने, एक धार्मिक आई वडील या नात्यानं तुमच्या अपत्याचा लग्नाबद्दल असा, अपत्याच्या लग्नाबद्दल असा विचार करत आहात काय की माझ्या मुलाचं किंवा मुलीचं या मुलाशी किंवा या मुलीशी लग्न जर झालं तर त्याची धार्मिक पातळी खालावू शकते, असा विचार कधी तुम्ही केलेला आहे का? अब्राम आपला बाप अशाच प्रकारचा विचार या ठिकाणी करत होता, कारण त्याला कनानी धर्म माहीत होता. कनानी धर्मामध्ये अत्यंत वाईट प्रवृत्ती ज्या आहेत त्या त्याला चांगल्या अवगत होत्या. प्राचीन कनानी धर्माबद्दल जर आम्ही विचार केला तर त्या ठिकाणी आम्ही पाहतो की ते अत्यंत चुकीच्या धर्म पद्धतीप्रमाणे चालत होते. कनानी लोक, कनान देश या ठिकाणी मी बोलत आहे. त्यांच्या धार्मिक पद्धतीमध्ये लैंगिक पद्धती, लैंगिक प्रजनन पद्धती सुद्धा धार्मिक विधीमध्ये होत्या. आणि म्हणून बायबलमध्ये कनानी लोकांना दुष्ट आणि पापी मानले जात होते. आणि म्हणून अब्राम काळजी घेत होता की त्याच्या मुलाचं लग्न, अभिवचन दिलेल्या मुलाचं लग्न, अभिवचन असलेला, देवानं अभिवचन केलेला मुलगा इसहाक, त्याचं लग्न घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही पाहतो की अब्राम सुद्धा खूप मोठ्या काळजीमध्ये होता. कनान हा शब्द सध्याचा जो इस्रायल किंवा वेस्ट बँक आणि गाझा पट्टा जे आहे, तसेच लेबनॉन, सिरिया आणि जॉर्डनच्या काही भागांसाठी कनान हा शब्द वापरला जातो किंवा कनान देश अशा ठिकाणी लोकेटेड आहे किंवा अशा ठिकाणी बसलेला आहे. कनानमध्ये राहणारे कनानी लोक बायबलमध्ये त्यांच्या व्याभिचारी आणि दुष्ट म्हणून त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. कनानी लोकांचा उल्लेख काय केलेला आहे? ते व्याभिचारी आणि ते दुष्ट, देवापासून दुरावलेले, देवापासून, खऱ्या परमेश्वरापासून अलिप्त झालेले असे उल्लेख बायबलमध्ये त्यांचा करण्यात आलेला आहे. बायबलमध्ये कनानला देवाने अब्राहम आणि त्याच्या वंशजांना दिलेला वचन दिलेला देश म्हणून ओळखले जाते. जरी असा देश असला तरी देवानं अब्राहमाला आणि त्याच्या वंशजाला तो देश दिल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. बायबलमध्ये कनानी लोकांना अनैतिक म्हणून त्यांचं वर्णन बायबलमध्ये करण्यात आलेलं आहे. परमेश्वरांना प्रियजनांनो, कनानी धर्मात सर्वोच्च देवता जी होती तिचं नाव होतं एला आणि त्याचा जो साथीदार आहे त्याला आशेरा असं त्या ठिकाणी नाव होतं. आणि प्रियजनांनो, आम्ही पाहतो की अशा अनेक ज्या त्यांनी तयार केलेल्या दैवता होत्या त्यांच्या समोर ते लोक त्यांना मानणारे होते. आणि म्हणून एक देवाचा भक्त या नात्यानं, देवाचा खरा सच्चा भक्त आणि देवावरचा विश्वासक या नात्यानं आब्राहाम कधीही त्याच्या मुलाचं लग्न त्या ठिकाणच्या मुलींशी होण्यासाठी परवानगी देणार नव्हता. इसहाकाबद्दल जर आम्ही या ठिकाणी विचार केला तर इसहाकाची प्रत्येक कृती, इसहाकाची ज्या मुलाबद्दल तो लग्नाचा विचार करत आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि या ठिकाणी इसहाकाच्या गुणांचा किंवा त्याच्या प्रत्येक कृतीचा जर त्याच्या कुटुंबाला आणि विशेषतः देवाला आनंद होणाऱ्या त्याची प्रत्येक कृती होती. त्याचा प्रत्येक गुणधर्म जो आहे तो त्याच्या कुटुंबाला आणि त्याच्या देवाला, ज्या देवाला तो मानत आहे त्याला आनंद देणारी अशी होती. आणि म्हणून त्याच्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक पाऊल हा धार्मिकता प्रदर्शित करणारा असा होता. इसहाक सुद्धा काय कमी दर्जाचा नव्हता, तो बाप जसा धार्मिक होता त्याचप्रमाणे तो धार्मिक होता प्रियजनांनो. आणि त्याचा प्रत्येक पाऊल जो आहे तो त्याची धार्मिकता, त्याच्या आई बापाची धार्मिकता प्रदर्शित करणारा असा होता. आणि इसहाकाची काही गुणवैशिष्ट्ये जर आम्ही पाहिली तर ती गुणवैशिष्ट्ये अत्यंत महत्वाची आहेत आणि त्यातून आम्ही ख्रिश्चनांनी काही ना काहीतरी शिकलं पाहिजे. इसहाक जो आहे तो उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये 22वा अध्याय 6 ते 9 वचनामध्ये आम्ही पाहतो की इसहाक हा आज्ञापालन करणारा होता. माझ्या प्रियजनांनो, मुलं आज्ञापालन तेव्हाच करतात ज्यावेळेस त्यांचा पाया मजबूत असेल. इसहाकाचा पाया, धार्मिक पाया अब्राहामानं मजबूत केलेला होता. ज्यावेळेस अर्पण होण्यासाठी बापासोबत हा या ठिकाणी पाहतो 22व्या अध्यायामध्ये की अर्पण होण्यासाठी हा इसहाक बापासोबत गेलेला होता. तुम्हाला तुमच्या प्रत्येक बाबतीत देवाचा आशीर्वाद पाहिजे असल्यास जे देवाला आवडते ते करा. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की अब्राहामाबरोबर हा इसहाक जो आहे तो आज्ञा पालन करत करत अर्पण होण्यासाठी गेलेला होता. तो मध्ये एकदा प्रश्न विचारतो की बाबा, आपल्याकडे देवाला अर्पण करण्यासाठी सर्व गोष्टी आहेत, परंतु कोकरा कुठं आहे? त्यावेळेस अब्राहाम त्याला म्हणतो की देव पाहून देईल, तू माझ्या संगती चल, मी तुला जे काम दिलेलं आहे माझ्या संगती चल. अब्राहाम बापाची आज्ञा पाळत पुढे पुढे गेलेला होता. त्याचबरोबर आम्ही असं देखील पाहतो की ज्यावेळेस अब्राहाम त्याला म्हणला की तू वेदीवरती नीच, तुझं अर्पण करायचं आहे, त्यानं आज्ञा पालन केलं आणि त्या ठिकाणी तो वेदीवर अर्पण होण्यासाठी निजला. ही इसहाकाचं वैशिष्ट्य, गुणवैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून प्रियजनांनो, आम्ही आज्ञा पालन करणारे प्रत्येक बाबतीत देवाचा आशीर्वाद आम्हाला जर पाहिजे असेल तर जे देवाला आवडतं ते करा, म्हणजे जे देवाच्या आज्ञा आहेत त्या माना, म्हणजे आपल्याला देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. इफिसकरांस पत्र 6 अध्याय 13 1 ते 3 म्हणते की याद्वारे देवाला आनंद होतो. कोणकोणत्या गोष्टीद्वारे देवाला आनंद होतो ते त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात.
आम्ही पाहतो की इसहाकाचा जो दुसरा गुणधर्म होता तो देखील अत्यंत महत्वाचा होता. आणि इसहाकाचा दुसरा गुणधर्म होता तो मनन चिंतन करणारा असा तो माणूस होता. प्रियजनांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारतो की आज तुम्ही किंवा आजपर्यंत तुम्ही कोणकोणत्या वचनांच्या वरती मनन केलेलं आहे? इसहाक जो बायबलमध्ये आहे त्याचा दुसरा गुणधर्म आहे तो मनन करणारा होता, देवाच्या वचनांच्यावर मनन करणारा होता. आणि आम्ही पाहतो की उत्पत्ती 24 अध्याय आणि 63 वचनामध्ये किंवा पुढं आम्ही पाहतो की तो सायंकाळी देवाच्या वचनाचे मनन करत असे. रोज सायंकाळी देवाच्या वचनाचे मनन करत असे. दररोज संध्याकाळचा आजच्या तरुण पिढीचा वेळ जो आहे तो संध्याकाळचा फक्त आणि फक्त मोबाईल आणि त्याच्यावरचे घाणेरडे पिक्चर आणि घाणेरड्या गोष्टी पाहण्यामध्ये जात आहे. ते ख्रिश्चन घरातले मुलं आणि मुली देवाच्या वचनावर मनन चिंतन करताना खूप कमी प्रमाणात दिसत आहेत आणि ही देवाला न आवडणारी गोष्ट आहे. स्तोत्रसंहिता पहिला अध्याय 1 ते 3 वचन असं म्हणतं की त्याची सुरुवातच अशी आहे की धन्य तो पुरुष, अशा प्रकारे ती सुरुवात होते जो मनन देवाच्या वचनांचं मनन आणि चिंतन करतो त्याला धन्य म्हणण्यात आलेलं आहे. देवाने त्याला आशीर्वाद काय आहेत ते सांगितलेले आहेत. ज्या कृतीद्वारे आपल्या स्वतःला आनंद होतो त्याद्वारे देवाला सुद्धा आनंद झालाच पाहिजे. जी कृती मी करतो ज्यानं मला आनंद होतो ती महत्वाची नाही, जी कृती मी करणार आहे त्यानं देव आनंदित होतो का हे महत्वाचं आहे. या स्तोत्राचा मुद्दा पहिल्या स्तोत्राचा असा आहे की जेव्हा तुम्ही देवाच्या वचनाचा अनुभव घेता इतका आनंददायी आणि समाधानकारक की तो तुमचे मन आणि हृदय दिवस आणि रात्र व्यापून टाकतो. ज्यावेळेस तुम्ही देवाच्या वचनांचा आनंद घेता त्यावेळेस तुमचे दिवस आणि रात्र तो आनंद व्यापून टाकतो. त्या आनंदानं तुम्हाला काहीही इतर गोष्टी सुचत नाहीत आणि तुम्हाला जगाच्या सल्ल्यापासून, मार्गापासून आणि वासनांपासून हा आनंद दूर ठेवतो. म्हणून रोज इसाकाप्रमाणे तरुण पिढीनं देवाचं मनन आणि चिंतन करणं तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग असला पाहिजे. जेव्हा तुम्ही वचनांचा अनुभव घेता, त्याच्यावर मनन चिंतन करता, तेव्हा तुम्ही धन्य आहात असं बायबल सांगतं, तुम्ही आनंदी आहात असं बायबल सांगतं. म्हणून प्रियजनांनो, आम्ही देवाच्या वचनांचं मनन आणि चिंतन करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रत्येक ख्रिस्ती लोक जे ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांनी दखल घ्यावी की आज माझ्या मुलानं, माझ्या मुलीनं, माझ्या अपत्यानं जे मला देवानं दिलेले आहेत त्या अपत्यांनी देवाच्या वचनावर आज मनन चिंतन केलेलं आहे. हा इसाकाचा दुसरा स्वभाव होता. तिसरा गुणधर्म आम्ही पाहतो इसाकाचा की तो प्रेमळ स्वभावाचा होता. उत्पत्ती 24 अध्याय 67 वचनामध्ये आम्ही पाहतो की त्यानं रिबकेचा पाह्यालाही गेला नव्हता मुलगी, पण रिबेकाचा त्यानं स्वीकार केला. खूप महत्वाची बाब आहे.
त्याचा स्वभाव प्रेमळ होता म्हणून त्यानं त्या रिबेकाला ॲक्सेप्ट केलं. जे त्याच्या विश्वासक बापाच्या विश्वासक सेवकानं त्याच्यासाठी नवरी घेऊन आला होता, तिचा त्यानं स्वीकार केला. लूक 14 अध्याय 13 आणि 14 वचन असं सांगतं, गरजवंतांची, तुम्ही जर प्रेमळ तुमचा स्वभाव असेल तर तुम्ही गरजवंतांची गरज भागवाल. आणि म्हणून 14 अध्याय लूक आणि 13 ते 14 वचन म्हणतं, गरजवंतांची मदत केल्याने आपले पुनरुत्थान आशीर्वादित होईल. खूप महत्वाची बाब आहे. हे एक वचन खूप महत्वाचं आहे. लूक 14 अध्याय 13 आणि 14 वचन. आमचं पुनरुत्थान होणार आहे यावर आमचा विश्वास आहे. आम्ही धरून चालत आहोत की आमचं पुनरुत्थान होणार आहे, परंतु पुनरुत्थान जे आहे आमचं ते आशीर्वादित पुनरुत्थान होणार आहे का सर्वसाधारण पुनरुत्थान होणार आहे? जर आशीर्वादित पुनरुत्थान ज्यांचं होणार आहे त्यांना, ज्या लोकांचं, कोणत्या लोकांचं आशीर्वादित असं पुनरुत्थान होणार आहे ते आम्ही लूकच्या 14 अध्याय आणि 13 आणि 14 वचनामध्ये पाहतो जे गरजवंतांची गरज भागवतात, जे मदत करतात, त्यांचं पुनरुत्थान आशीर्वादित होणार आहे. माझ्या प्रियजनांनो, जर इसाकाप्रमाणे तुमचा प्रेमळ स्वभाव असेल तर तुम्ही नक्कीच गरजवंतांची गरज भागवणारे असाल. आज जगामध्ये, आज तुमच्या आसपास कोणी गरजवंत आहे का आणि तुम्ही त्याला डावलून जात आहात का? तर तुम्ही तुमच्या पुनरुत्थानाची चुकीची तयारी करत आहात. तुमच्या पुनरुत्थानाची तयारी करण्याची संधी आज तुम्हाला दिलेली आहे. एक दिवस आम्ही जाणार आहोत हे दुनिया सोडून, हे जग सोडून, पण पुन्हा एकदा आमचं पुनरुत्थान होणार आहे यावर जर आमचा विश्वास आहे आणि ते पुनरुत्थान आशीर्वादित व्हावं यासाठी आम्ही आज देवानं जे आम्हाला संधी दिलेली आहे की आम्ही गरजवंतांची गरज भागवावी, त्या संधीचा लाभ आम्ही जरूर घेतला पाहिजे. तेव्हा आमचं पुनरुत्थान जे आहे ते आशीर्वादित होईल. आम्ही चौथा मुद्दा पाहणार आहोत, जो इसाकाचा गुणधर्म होता तो शांतता प्रिय होता. उत्पत्ती 26 अध्याय 20 ते 22 वचनामध्ये आम्ही पाहतो की गरार येथील गुराखी आणि इसाकाचे गुराखी यांच्यामध्ये भांडणाच्या ज्यावेळेस भांडण झालं, या भांडणाच्या वेळी त्याने शांततेनं कार्य केलं. देवाचे भक्त ओळखण्याचा चौथा गुणधर्म ते शांतता प्रिय होते. त्याने या भांडणामध्ये पेटवले नाहीत भांडणं. आज अनेक विश्वासक भांडणं पेटवत फिरत आहेत. वाईट वाटतं त्यांच्याबद्दल, हसूही येतं आणि वाईटही वाटतं. ते विश्वासक म्हणतात, बायबल बगलमध्ये घेतात आणि भांडणं पेटवत पुढे जातात. किती वेगळा असा देवाच्या विरोधाचा प्रवास त्यांचा चालू आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की इसहाक जो आहे शांतता प्रिय होता आणि उत्पत्ती 26 अध्यायामध्ये 20 ते 22 वचनामध्ये आम्ही पाहतो की ज्यावेळेस त्याचे लोक, गुराखी लोक आणि गरार येथील गुराखी लोक यांचे भांडणं झाले, त्यावेळेस त्यानं त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित होईल अशा प्रकारचं संभाषण केलं. 2 करिंथ 13 अध्याय 11 वचन आपल्याला असं सांगतं की एक चित्ताने आणि शांतीने राहा. कोणत्याही प्रसंगी, हर एक प्रसंगी एक चित्ताने आणि शांतीने राहा, म्हणजे शांतीचा देव तुम्हाबरोबर राहील. मत्तय 5:9 आपल्याला खूप महत्वाचं सांगतं डोंगरावरील प्रवचन. आम्ही त्याला म्हणतो, शांतता राखणारे देवाला पाहतील, शांतता राखणारे देवाला पाहतील. आम्ही पाहतो की इसहाकाचा जो पाचवा गुणधर्म आहे तो प्रार्थनामय त्याचं जीवन होतं. त्याचं जीवन जे आहे त्याचं प्रार्थनामय जीवन असं होतं. बेरशेबा येथे देवाने त्याला दर्शन दिलेलं होतं, आम्ही वाचलेलं आहे. त्याने त्या ठिकाणी वेदी बांधून तिथे देवाची प्रार्थना केली असं म्हणण्यात आलेलं आहे. इब्रीकरांस पत्र 4:16 मध्ये आम्ही पाहतो की प्रार्थनेमुळे आपल्यावर ऐनवेळी देवाची दया प्राप्त होते आपल्याला. काय तुमचं आणि माझं तरुणानो, ख्रिस्ती कुटुंबातल्या तरुणानो, माझा प्रश्न आहे तुम्हाला, काय तुमचं जीवन प्रार्थनामय जीवन आहे का? का रोज उठल्या उठल्या कसं तरी प्रार्थना केली, ओबड धोबड बायबल वाचलं, प्रार्थना केली, नावापुरतं सर्व केलं आणि देवाला खुश करण्याचा प्रयत्न केला? देव खुश होत नाही. तुमचं मन आणि चित्त आणि चिंतन देवावरती असलं पाहिजे, त्यावेळेस देव तुम्हाला प्रसन्न होतो. तुम्ही रोज करायची म्हणून प्रार्थना करत असाल आणि देवाच्या वचनाला वाचायचं म्हणून वाचत असाल, त्याला मन तुम्ही सकाळी वाचता आणि तुम्हाला सकाळी 9 वाजता वाचता आणि 10 वाजता तुम्हाला ध्यानात राहत नाही, तर तुम्ही मनन आणि चिंतन करत नाही देवाच्या वचनावरती. आणि म्हणून तुमच्या प्रार्थना जर विशेष वेळ देऊन देवाजवळ गेलेल्या प्रार्थना नसतील, देवासंगती केलेलं बोलणं नसेल, तर त्या प्रार्थनेमुळे तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. परंतु इब्रीकरांस पत्र 4 अध्याय 16 वचन सांगतं की प्रार्थनेमुळे गंभीरपणे आणि चांगल्या मनाने केलेल्या प्रार्थनेमुळे ऐनवेळी देवाची दया आपल्याला प्राप्त होते. आजच्या जगात देवाची दया असणं खूप गरजेचं आहे आणि ती देवाची दया जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमचं प्रार्थनामय जीवन पाहिजे. कारण या ठिकाणी आम्ही पाहतो की इसहाक जो आहे त्याचं प्रार्थनामय जीवन होतं आणि बेरशेबा येथे त्याने देवाने त्याला दर्शन दिलेलं आहे आणि त्या दर्शनाच्या वेळी त्याने त्या ठिकाणी वेदी बांधली होती आणि प्रार्थना केली होती. आज आपला जो इसहाक हा आमचा पूर्वज आहे त्याचं या 5 गुणांच्या मध्ये जर त्याचं जीवन आम्ही पाहिलं तर त्याचे हे 5 गुण अत्यंत महत्वाचे होते. जगाला आशीर्वादित करण्याच्या अभिवचनांचा हा वारस म्हणून देवाने इसहाकाला खूप सन्मानित केलं होतं. विचार करा, त्या इसहाकाला जगाच्या अभिवचनांचा वारस म्हणण्यात आलेला आहे. देवाने त्याला किती मोठा सन्मान दिला होता. जे अभिवचनाचे लोक तुझ्यापासून हे राष्ट्र निर्माण होतील त्याचा तू मुख्य आहेस, असा मोठा सन्मान या ठिकाणी देवाने इसहाकाचा केला होता. प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीचा सन्मान आणि प्रत्येकाचा सन्मान देव करतो. प्रत्येक व्यक्तीचा म्हणतो मी, ख्रिस्तीच नाही, प्रत्येक व्यक्तीचा. आणि ज्यावेळेस देवानं आमचा सन्मान केलेला आहे, एक चर्चचा सभासद म्हणून, एक ख्रिस्ती म्हणून, एक विश्वासक म्हणून, ज्यावेळेस देव आमचा सन्मान करतो त्यावेळेस देवाच्या या सन्मानाला प्रतिसाद करण्याचं काम आमच्याकडून रोज झालं पाहिजे.
इसहाक 40 वर्षाचा असताना त्याने स्वतःला आपल्या अनुभवी देवभिरू सेवकाला आपल्यासाठी पत्नी निवडण्यासाठी नियुक्त करून त्याच्या वडिलांच्या निर्णयाला अधीनता दर्शवली. 40 वर्षाचा हा तरुण मुलगी बघायला जाण्यासाठी म्हणला नाही की मला मुलगी बघायची आहे, मीच जाऊन बघतो, पण त्याच्यासाठी मुलगी पाहण्यासाठी त्याच्या बापानं ज्याची नियुक्ती केली होती त्याचा सन्मान इसहाकानं केला. तरुणांनो, आज खूप महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही लोकांचा सन्मान करत आहात का? किती अत्यंत महत्वाच्या गोष्टीच्या वेळेस इसहाकानं त्या सेवकाचा, अब्राहमाच्या सेवकाचा, बापाच्या सेवकाचा सन्मान केला, त्याच्या अधीन राहिला. त्याला म्हणला, जा तुला कोणती मुलगी पाहायची आहे ती पहा माझ्यासाठी. त्यानं त्याचा त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे त्या सेवकाचा. शास्त्रवचनांमध्ये सादर केल्याप्रमाणे त्या लग्नाचा परिणाम या सर्व धार्मिक माणसाच्या आणि धार्मिक मुलगीच्या लग्नाचा परिणाम म्हणजे घरगुती आनंदाचे एक कोमल आणि सुंदर चित्र आहे. त्यामुळे त्या इसहाकाच्या कुटुंबामध्ये आनंद होता. त्यानं एका धार्मिक मुलीशी लग्न केलं होतं. इसहाकाने ज्यावेळेस तिला त्याची आई साराच्या तंबूत आणले आणि रिबकेला त्या ठिकाणी तो घेऊन आला आणि ती त्याची पत्नी झाली आणि त्याने तिच्यावर प्रेम केलं असं बायबल वचन म्हणतं. आणि त्याच्या आईच्या मृत्यूनंतर इसहाकाला सांत्वन मिळाले. त्याच्या आईच्या मृत्यूनंतर इसहाकाला सांत्वन मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. सांत्वनमय जगणारं हे घर होतं असं आपल्याला या वचनातून दिसतं. सांत्वन आणि शांततेनं जगणारं हे कुटुंब होतं. कारण त्या लग्नानंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो की शांतता झालेली आहे, कारण की मुली परमेश्वराच्या भयाच्या आहेत, मुलं परमेश्वराच्या भयाचे आहेत. नवीन झालेलं जोडपं देवाला सन्मान देणार आहे आणि म्हणून त्यांच्या घरामध्ये ज्यावेळेस एखादा मृत्यू होतो किंवा ज्यावेळेस एखादी गोष्ट चांगली होते ती सांत्वनानच होते आणि चांगल्या वृत्तीनं होते. बायबलमध्ये सांगितलेलं आहे की इसहाकाच्या आईचा साराचा मृत्यू त्याच्या लग्नानंतर सांत्वनानं झाला. त्याला सांत्वन मिळालं म्हणलेलं आहे. तिच्या मृत्यूनंतर त्याला सांत्वन मिळालं. तिचं मृत्यू ही चांगल्या रीतीनं झाला. कनानी लोक आम्ही पाहिलं की त्यांची ओळख काय होती आणि आम्ही पाहतो की परमेश्वराने आज्ञा दिली होती की त्याच्या लोकांनी त्यांच्याशी लग्न करू नये, देवाच्या लोकांनी अशा लोकांशी लग्न करू नये, अन्यथा ते त्यांच्या वाईट प्रथांच्या मध्ये अडकतील. मी मगाशीच तुम्हाला सांगितलेलं आहे की त्यांच्या धार्मिक प्रथांच्या मध्ये लैंगिक प्रथांना वाव होता, त्यामध्ये त्यांनी अडकावा अशी देवाची अजिबात इच्छा नव्हती. म्हणून आपल्या लोकांना देवानं सांगितलेलं होतं की त्यांच्या प्रथांच्या मध्ये तुम्ही अडकू नका. अब्राहम म्हातारा झाला होता आणि आता त्याला लवकरच मृत्यूची अपेक्षा झालेली होती. इसहाक अजूनही अविवाहित होता. अब्राहमाला त्याच्या मुलासोबत असलेल्या भ्रष्ट प्रभावाची भीती होती.
त्याच्या भोवती जे भ्रष्ट प्रभाव, अनेक वाईट लोक होते, त्याची भीती या अब्रामाला, म्हाताऱ्या झालेल्या अब्रामाला वाटत होती. त्याने हे काम त्याच्या विश्वासू आणि अनुभवी सेवकाकडे सोपवले, जो त्याच्या सर्वस्वावर राज्य करत होता. अशा सेवकावर त्यानं आता या काळजीची जबाबदारी सोपवली की बाबा रे, तू माझा सर्वात विश्वासक असा सेवक आहे, तू आता माझ्या मुलाच्या लग्नाची दखल घे आणि त्याच्यासाठी पुढाकार घेऊन त्याच्यासाठी मुलगी बघ. अब्राहमाने त्याच्या सेवकाला परमेश्वरासमोर त्याला एक गंभीर शपथ घेण्यास सांगितले की तो इसाकासाठी कनानी लोकांपैकी पत्नी आणणार नाही, तर तो अब्राहमाच्या खऱ्या देवावर विश्वास ठेवणाऱ्या नातेवाईकांच्याकडे जाईल, जे देवावर विश्वास ठेवणारे आहेत त्यांच्याकडे जाईल आणि त्या आपल्या तरुण मुलासाठी पत्नी निवडेल. त्याने त्याला आज्ञा दिली की इसहाक ज्या देशातून, अब्राहमाने आपल्या सेवकाला आज्ञा दिली की इसहाक ज्या देशातून आला आहे तिथे त्याला घेऊन जाऊ नये, कारण ते जवळजवळ सर्व वाईट वृत्तीचे लोक होते. त्या ठिकाणी आम्ही पाहतो की आपल्या सेवकाला अब्राहमाने सांगितलं होतं की जर समजा मी तुला कामगिरीवर पाठवत आहे, पण ती मुलगी जर सर्वस्व सोडून तुझ्या समोर येण्यास तयार झाली नाही तर तू माझ्या शपथेतून मुक्त होशील. या प्रसंगामध्ये आपल्याला परत एक अशी आठवण होती की जेव्हा ख्रिस्ताचं पाचारण होतं त्यावेळेस काय त्याच्या भक्तांनी जगातली प्रत्येक बाब सोडून ताबडतोब ख्रिस्ताचा स्वीकार केलेला आहे का? कारण ख्रिस्त विश्वास लायक आहे. रिबेका इसहाकासाठी ताबडतोब विश्वास ठेवून त्याच्याकडे आलेले आहे. माझ्या प्रियजनांनो, इसहाक जो जगाच्या अभिवचनांचा वारस होता, पूर्वज होता, त्याचे आम्ही वंशज आहोत. आम्ही विचार केला पाहिजे की आमचा पूर्वज इसहाक यांच्या मार्गाने चालत आहोत का आपण? एक ख्रिस्ती जीवन जगत असताना काय आम्ही दयामय जीवन जगत आहोत का? काय आम्ही प्रार्थनामय जीवन जगत आहोत का? काय आम्ही एक आध्यात्मिक जीवन जगत आहोत का? काय आम्ही मनन चिंतन करत आहोत काय? माझ्या प्रियजनांनो, हा जो जगाच्या अभिवचनांचा वारस इसहाक जो आहे, तसंच आम्ही देखील एक पुढच्या पिढीसाठी एक धार्मिक वारस म्हणून असणार आहोत. आमची पुढची पिढी ही धार्मिक असली पाहिजे. त्याची दखल आजच आपण घेऊया आणि देवाचं गौरव करूया, कारण देवानं तुम्हाला पिढ्या घडवण्यासाठी निवडलेला आहे, जेणेकरून देवाचं गौरव होईल. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. देव तुमची काळजी घेऊ. धन्यवाद. May God bless you all. माझ्या देशावर, माझ्या महाराष्ट्रावर देवा मोठा आशीर्वाद पाठव, जेणेकरून माझ्या देशातले सर्व लोक सुखात राहतील. आमेन, आमेन.